नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा घेऊया. उद्धव ठाकरे, राज ठाकरे बाळासाहेबांच्या स्मृतीस्थळी एकत्र. 11 वर्षानंतर राज ठाकरे स्मृतीस्थळी. पंतप्रधान मोदींनी चंद्रावर कॉलनी उघडली आहे, मंत्री जयकुमार रावल यांचं अजब वक्तव्य. मुक्ताईनगर शहरात ताकद नसल्याने राष्ट्रवादी शरद पवार गट निवडणूक लढवणार नाही, माजी मंत्री एकनाथ खडसे यांचं विधान. महिला आणि बालकांची सुरक्षा ही सरकारची जबाबदारी, वाहतूक कोंडी, वाढती गुन्हेगारीवर सुप्रिया सुळेंची पुण्यात प्रतिक्रिया. बारामतीत 51व्या पोलीस क्रीडा स्पर्धेला सुरुवात, पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप गिल यांच्या हस्ते करण्यात आलं उद्घाटन. मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढवणार, माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा ठाम दावा. नवले ब्रिज येथे झालेल्या भीषण अपघातामुळे प्रशासन आणि पोलीस अलर्ट, तांत्रिक बिघाड असलेल्या वाहनांवर कडक कारवाई करणार, संपूर्ण अहवाल नितीन गडकरींकडे पाठवला जाणार. दौंड नगराध्यक्ष पदाच्या नगराध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उमेदवारी अर्ज दाखल, दुर्गादेवी इंद्रजित जगदाळे यांनी दाखल केला अर्ज. एकीकडे महापौर पदासाठी नावं जाहीर करायचं आणि मग युतीसाठी पत्र द्यायचं हे चुकीचं, भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनी शिवसेना आमदार अर्जुन खोतकरांवर केली टीका. चाकणमध्ये ठाकरे शिंदेंची शिवसेना एकत्र, आमदार गोरेंना आदरांजली म्हणून केवळ गोरेंनाच पाठिंबा. पुण्यात देवतांचा अवमान मुद्दा पेटला, पौड रस्त्यावरील भुयारी मार्गात गैरप्रकार वाढल्याने सकल हिंदू समाजाचं क्षेत्रीय कार्यालयाबाहेर तीव्र आंदोलन. नागपूर उमरखेड रोडवर एका खासगी ट्रॅव्हल्स बसला अचानक आग, सुदैवाने सर्व 45 प्रवासी सुरक्षित, मोठा अनर्थ टळला. वाळूज छत्रपती संभाजीनगरात पीएमओ सचिव असल्याचं भासवून तोतयागिरी करणाऱ्या इस्मास व साथीदारासह अटक. नागपुरात उमरखेड रोडवरील बहादुरी फाटा परिसरात देहव्यापार रॅकेट चालवणाऱ्या महिलेवर सामाजिक सुरक्षा विभागाची मोठी कारवाई. बीड नगर परिषदेच्या आवारात आज दुपारी राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये जोरदार घोषणाबाजीमुळे तणावाचं वातावरण. नवलेच्या भूमकर पुलाजवळ पुन्हा चेन ॲक्सिडेंट, ठार एर्टिगासह 5 वाहनांचं नुकसान. सोयगाव तालुक्यात केळीला मिळतोय 200 रुपयांचा भाव, उत्पादन खर्चही निघत नसल्याने शेतकरी संकटात. थंडीचा कडाका वाढला, महाबळेश्वरमध्ये हुडहुडी वाढली, पर्यटकांमध्ये आनंदाचं वातावरण. रब्बी हंगामात बियाणे व अन्न खर्चासाठी जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर 150 कोटींची रक्कम जमा.